Preview. Preview.
पत्रामध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपल्यासोबत वर्धा लोकसभेचे शरद पवार गटाचे तुतारी या चिन्हावर लढणारे अमरजी काळे आहे. नेमकं तुमचं महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. भाऊ, काय सांगा, जनतेला काय संदेश देणार? आगामी निवडणूक आहे आणि एकीकडे तडस आहे आणि दुसरीकडे अमर काळे आहे.
असा काही नाही, फक्त इतकाच विषय, लोकांकडं मतं मागायला जेव्हा जाणार आम्ही त्यावेळेला फक्त लोकांना इतकंच विचारणार आहे, त्यांना एवढंच सांगणार आहे की 2014मध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेमध्ये आलं आणि सत्तेवर यायच्या पहिले भारतीय जनता पक्षाच्या सरकारने, मोदी साहेबांनी जे जे आश्वासनं या देशातल्या जनतेला दिले होते, शेतकऱ्यांना दिले होते, महिलांना दिले होते, युवकांना दिले होते, महागाईच्या संदर्भात दिले होते, त्यापैकी कोणतं आश्वासन मोदी सरकारने पूर्ण केलं आहे, BJPच्या सरकारने पूर्ण केलं आहे, हेच आम्ही लोकांना विचारणार आणि याचं उत्तर लोकांनीच आम्हाला द्यावं, लोकांनीच त्याचं उत्तर द्यावं. आणि लोकांना आम्ही एकच सांगू, जर तुम्हाला वाटत असेल का या सरकारनं दिलेले पूर्ण आश्वासनं हे पूर्ण झाले तर तुम्ही बिलकुल भारतीय जनता पक्षाला मतदान करा. परंतु मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने तुमच्यासोबत जर विश्वासघात केला असेल, तुमच्या मतासोबत जर विश्वासघात केला असेल, तुम्हाला दिलेल्या एकही आश्वासनाची पूर्तता जर भारतीय जनता पार्टीने केली नसेल तर यावेळेला हे भारतीय जनता पक्षाचं सरकार या देशातून उकळून फेकण्याची वेळ आली आहे. आणि लोक 26 तारखेची आणि केव्हा आपण बटन दाबतो EVMची त्याची वाट पाहून राहिली आहे आणि लोकांमध्ये किती राग आहे, किती असंतोष आहे सरकारच्या विरोधामध्ये, ते 4 जूनला या देशातली जनता ते दाखवून देणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी एक हे केलं होतं, मुख्यमंत्री म्हटले होते का जे काम आम्ही करू शकलो नाही ते काम शरद पवारनी केले, म्हणजे काँग्रेसमधून तुम्ही राष्ट्रवादीमध्ये गेले, असा आरोप प्रत्यारोप तुमच्यावर काय सांगा?
बोलायसाठी काही नाही म्हणून काही बोलते ते, कारण जे काम आम्ही गांधी मुक्त करून टाकला, आपला जिल्हा काँग्रेस मुक्त करून टाकला, त्याला गांधीजीचं नाव घ्यायचा अधिकार नाही आहे लोकांना. ज्या लोकांनी गांधीजीची हत्या केली, ज्या लोकांनी गांधीजींना मारलं, ते आता गांधी जिल्ह्याची गोष्ट करून राहिले. गांधी जिल्हा आता यांनी काँग्रेस मुक्त केला वगैरे, तर तुम्ही तर गांधीजी मारेकरी आहे, तुम्ही गांधीजींना मारलं, मग तुम्हाला नैतिक अधिकार तरी आहे का गांधीजीचं नाव घ्यायचं?
नाही, असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं होतं.
बोलायसाठी काहीच नाही, तेच सांगतोय मी. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना गांधीजीचं नाव घ्यायचा नैतिक अधिकार नाही आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. या विचारसरणीनेच गांधीजीची हत्या केली आहे. आता हे लोक दिलेले आश्वासनं पूर्ण केले नाही म्हणून काही सांगत राहते, काही बोलत राहते. गांधी जिल्हा काँग्रेस मुक्त केला, हे केला. आता तुम्ही केलं जे बोलले 10 वर्षापूर्वी त्याचं काय केलं ते सांगणं म्हणा पहिले.
याला 22 जिल्ह्यात दुसरे उमेदवार उभे नाही केले का मग?
जे तुम्ही बोलले होते त्याचं काय झालं ते सांगा.
आणि हा देश गांधींना मानणार आहे, जिल्हा काँग्रेसचा गांधींना मानणार आहे वर्धा जिल्हा. आणि 4 जूनला तुम्हाला दिसेल ना.
आणि एक अजून पुन्हा प्रश्न आहे, आज आम्ही बातमी प्रसारित केली, तडस साहेबांची मुलाखत घेतली असता त्यांनी हे म्हटलं का जून 2024 नंतर शरद पवार गट पूर्णपणे संपून जाईल, म्हणजे काय सांगाल?
तडस साहेबांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना माहीत आहे तर 100% आपण या इलेक्शनमध्ये लंब होणार आहे, त्यांना 100% माहीत आहे. त्यामुळे आता आरोप करण्याचं त्यांचं चालू आहे. मला इतकंच म्हणायचं आहे की तुम्ही 10 वर्ष खासदार होते ना जिल्ह्याचे, तुमचं 10 वर्षामध्ये केंद्रात सरकार होतं ना, तुम्ही इकडचं तिकडचं नका बोलू, विनाकारण भलत्याच मुद्द्यावर तुम्ही निवडणूक नेऊ नका, वैयक्तिक आरोप करू नका. तुम्ही तुमचं रिपोर्ट कार्ड द्या, 10 वर्षामध्ये तुम्ही काय डेव्हलपमेंट केली जिल्ह्यामध्ये. हा काँग्रेसचं सरकार असतं, BJPचा खासदार असता तर आम्ही बोलू शकलो नसतो, कारण का जर विरोधात सरकार असेल, खासदार वेगळ्या पक्षाचा असेल तर काम करायला अडचणी जातात, आम्हाला समजते ते. परंतु इथं केंद्रात 10 वर्ष सरकार BJPचं, स्पष्ट बहुमतातलं सरकार, खासदार BJPचा, 10 वर्षाचं रिपोर्ट कार्ड द्या ना तुम्ही, रिपोर्ट कार्ड द्या का 10 वर्षात तुम्ही काय केलं, एक तर काम दाखवा जिल्ह्यामधलं, का जे जिल्ह्यातले लोक लक्षात ठेवतील का हो बा तडस साहेबांनी हे काम 10 वर्षात केलं, तर ज्या कामाचा फायदा या मतदारसंघाला प्रचंड मोठ्या पद्धतीने झाला, एक काम दाखवा. म्हणजे हायमार्क्स लावले गावागावात, हायमार्क्स लावले आणि 2-4 रेल्वेला थांबे दिले, त्याच्यापेक्षा दुसरं काम नाही. आणि रेल्वे स्टेशनवर मूत्रीघराचे उद्घाटन केले, रेल्वे स्टेशनवर मूत्रीघराचे उद्घाटन केले, रेल्वे स्टेशनवरचे मूत्रीघराचे उद्घाटन, हायमार्क्स आणि बाकी पुरा बंट्या बोर आहे, काहीच केलं नाही 10 वर्षात. रिपोर्ट कार्ड द्या, रिपोर्ट कार्ड, 10 वर्षाचं रिपोर्ट कार्ड द्या. मी नाही म्हणत आहे, या मतदारसंघातले लोक म्हणाले का रिपोर्ट द्या, तुमचं रिपोर्ट कार्ड द्या. परीक्षा दिल्यानंतर आपलं रिपोर्ट कार्ड देतो ना आपल्याकडे, मार्कशीट, ते मार्कशीट द्या ना तुम्ही, काय केलं तुम्ही 10 वर्षात.
नक्कीच हेच होते वर्धा लोकसभेचे अमरजी काळे.
हो हो ना, हो हा हो, चला चला, काय करता जा मग. हा.